सण आहे. आतापर्यंत काही आमदार आले गेले, पण भाऊबीज, खरं तर भाऊबीजचं कर्तव्य माझ्या अण्णासाहेबांनीच निभावलं, माझ्या आई वहिनी साहेबांनी. त्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे. आणि प्रत्येक भाऊबीज आली का आम्हाला आठवण येते, आज अण्णासाहेबकडनं आणि वहिनी साहेबकडनं आपल्याला काहीतरी गिफ्ट भेटणारच आहे. जरी तिकडचं बाहेरचं नाही भेटलं तर इथं तर आपलं हक्काचं आहे डायरेक्ट. आणि तेच अंजुमताईविषयी मला इतका अभिमान आहे का ते एक महिला आहे, ते आपल्याला शिकवतात का तुम्ही चार लोकांमध्ये उभे राहिले. तसेच बचत गट महिलांना कसं उद्योग मिळाल्यानंतर त्यांना कशा रीतीने पैसे कमवायचे, तसं स्वतःच्या पायावर कसं उभं राहायचं आणि कसं लोकांमध्ये उभं राहून खंबीरपणे बोलायची ताकद दिली. आणि तेच बघून मला अंजुमताईला बघून खूप अभिमान वाटतंय की ते अण्णासाहेबांसमोर सोबत खूप भक्कमपणे त्यांच्या पाठीशी उभे. तसंच मी त्यांची खूप आभारी आहे का त्यांनी एवढा मोठा कार्यक्रम ठेवला. तसेच माझी कळवाडी PHCला त्यांनी ॲम्ब्युलन्सची मदत केली आहे. ते खूपच महत्त्वाचं काम केलं आहे, कारण की त्यांना ती ॲम्ब्युलन्समुळे आम्हाला इतकं आहे का रातपाठीचं प्रत्येक पेशंट एका मिनिटाला आम्ही डिझेल टाकून घेऊन जाऊ शकतो. त्याबद्दल तर मी त्यांचे खूप आभारी आहे. तेच अंजुमताईंना आज एवढा मोठा कार्यक्रम केले माझ्या अण्णासाहेबांनी, तर मला खूप अभिमान आहे का भाऊबीजच्या दिवशी ते आम्हाला जेवण, गिफ्ट हे कार्यक्रम सदैव त्यांनी चालू ठेवले आणि आत्तापर्यंत असे आमदार कोणी आलेच नाही. त्याबद्दल मी वहिनी साहेबांची खूप खूप आभारी आहे. तसंच वहिनी साहेब, मी तुम्हाला गुजरातीमध्ये सांगतो, મારા મોટા ભાઈ, મારા મોટા ભાભીને મારા તરફથી દિવાળીની ખૂબ શુભેચ્છા. एवढंच बोलून मी संपवते.